जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करू, आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली ग्वाही. जीवती तालुक्यातील वणी भुज येथे सत्कार कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न. Bureau report, Vainganga news live network, Chandrapur. Jivati तालुक्यातील जनता अत्यंत विपरीत परिस्थितीत शेतीतून उत्पादन घेऊन नवा आदर्श स्थापित करीत आहे. येथील जनतेच्या अनेक समस्या आहेत. त्या सर्व समस्या सोडविण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करू, अशी ग्वाही महाराष्ट्र राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जीवती तालुक्यातील वणी भुज येथील सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. मंचावर आमदार देवराव भोंगळे, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, कार्यक्रमाचे आयोजक जिल्हाध्यक्ष भाजयुमो महेश देवकते, विवेक बोढे, नामदेवराव डाहुले, सतीश उपलेंचीवार, दत्ता राठोड तालुका अध्यक्ष, केशव गिरमाजी जिल्हा उपाध्यक्ष, बळीरामजी देवकते माजी पंचायत समिती सदस्य, अंजनाताई पवार, राजेश राठोड, गोविंद टोकरे, प्रल्हाद मदने, पुष्प सोयम, तुकाराम वारलवाड आदींची उपस्थिती होती. यावेळी आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांचा जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करत व विशाल पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. चिमुकल्यांनी परंपरागत संस्कृतीचे प्रदर्शन करून स्वागत केले. या स्वागत आणि सत्काराचा स्वीकार करून आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी जनतेचे आभार मानले व चिमुकल्यांचे कौतुक केले. जनतेचे प्रेम हेच कामाची पावती आहे, असे प्रतिपादनही त्यांनी केले. जीवती तालुक्यातील जनतेने विधानसभा निवडणुकीमध्ये देवराव भोंगळे यांना निवडून दिल्याचा आनंद झाला. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, अध्यक्ष ते आमदार असा प्रवास करून आलेले भोंगळे हे जनतेवर मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, असेही ते म्हणाले. स्टार प्रलंबित कामे मार्गी लावू. जीवती तालुक्यातील जनतेचे प्रश्न प्रलंबित आहेत. येथील शेतकरी खडकाळ, डोंगराळ जमिनीवर शेती करतात. जीवती येथील नागरिकांनी दगड फोडून पाणी काढावे एवढे परिश्रम केले आहेत. त्यामुळे येथील प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही यावेळी आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. कृपया आमच्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. मुख्य संपादक रंजन मिश्रा, कार्यकारी संपादक जीवनदास गेडाम.